परळी नगर परिषदनं काढलेले दोन टेंडर आहेत. एक आहे परळी शहरात येणाऱ्यासाठी स्वागत कमानी चार आणि एक त्रिशूळ, चार कमानी एका त्रिशूलाची किंमत सोळा करोड रुपये टेंडर. दुसरा टेंडर आहे आपला मेरुगिरी पर्वत, त्याची दुरुस्ती करण्याचं चाळीस करोडचं. मी जाऊन बघून आलो, काही दुरुस्ती दिसली नाही मला, म्हणून मी हे केलं. हे दोन टेंडर सध्या परळी नगरपालिकेत लाईव्ह चालू आहेत आणि या दोन टेंडरमध्ये कुणीही पार्टिसिपेट करू शकत नाही बाहेरचे. म्हणून मी काल तेरा तारखेला कोर्टात याचिका दाखल करून ते टेंडर फक्त दीक्षित नावाचा ते एक चपराशी आहे, त्याची नेमणूक चपराशी म्हणून केलेली आहे, पण तो टेंडर क्लर्क आहे, फक्त तो एकटाच भरू शकतो. महाराष्ट्रामध्ये फक्त एकाला टेंडर भरता येत आहे, दीक्षित टेंडर म्हणजे चपराशाला. बाकी कुठल्या जगातल्या कुठल्या जरी कंपन्या असल्या म्हणजे अंबानी अडाणी सुद्धा भरू शकत नाही देशात भरले तरी. तर आम्ही त्यासाठी आम्ही कोर्टात गेलो आणि कोर्टात जाऊन आम्ही सांगितले की आम्हाला हे टेंडर लोड होत आहे, म्हणजे डाउनलोड होत आहे आणि ते सबमिट होत नाही, असा प्रॉब्लेम नगरपालिकेने करून ठेवलाय. आणि आश्चर्याची बाब आहे की सोळा कोटी रुपयाच्या चार कमानी त्रिशूळ कोणत्या अशा कमानी झाल्या त्यास होत्या त्यास आपण बघू. आणि चाळीस करोडचं त्या पर्वताचं काम आहे दुरुस्तीचं, देखभाल दुरुस्तीचं. हे सर्व कामं आहेत ते तीर्थिका क्षेत्रातले. मागे जे दोनशे शहाऐंशी कोटी रुपये आले ते तीर्थिका क्षेत्रात, त्या दोनशे शहाऐंशी कोटीमध्ये साठ करोडच्या अशी परिस्थिती आहे. बाकीची कशी कशी काय काय झाली आता काय आम्ही बघितलं नाही, पण हे दोन टेंडर आम्ही सबमिशन करून घेऊन भरायचा प्रयत्न केला, पण ते काही सबमिशन होत नाही. त्यासाठी आम्ही हायकोर्टात रिट पिटिशन केली, त्याची तारीख सुनावणी अठरा तारखेला आहे. परळीमध्ये होत असलेल्या बोगस कामाच्या संदर्भात आता मागं पाऊस आला, पावसामध्ये परळीची परिस्थिती कशी झाली, एवढे पैसे खर्च झाले परळीमध्ये. मागच्या साडेसात वर्षामध्ये नऊशे कोटी रुपयाचा फंड परळीमध्ये आला. तीर्थका क्षेत्र असेल, सुवर्ण महोत्सव असेल, दलित वस्ती घरकुल, टॉयलेट बाथरूम, सर्व कामांचे अंडरग्राऊंड ड्रेनेज, नाल्याचे प्रकार दोन आहेत परळीमध्ये, एक अंडरग्राऊंड नाले आणि एक वरून नाले. आणि रस्त्याचे प्रकार तर किती इथं परळीमध्ये नालीवरून रोड खाली. महाराष्ट्रामध्ये कुठे अशी इंजिनिअरिंग नाही एवढी परफेक्ट, नाल्यावरून रोड खाली पाणी असतं. हे असे झाले की माझा एक अंदाज आहे की परळीच्या नगरपालिकेमध्ये मागच्या साडेसात वर्षात नऊशे कोटी रुपयापैकी साडेचारशे कोटी रुपये हे बोगस कामाने बिल उचलून गेले. त्यासाठी मी लवकरच मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करणार.
आणि ह्या नगरपालिकेच्या मनमानी कुठल्याही प्रत्येक टेंडरमध्ये कुणीही टेंडर भरू शकत नाही. कंडिशन, अटी, जाती आणि त्याच्यात जर कोणी बसत असलं तर त्याचं टेंडर सबमिशन न होऊ देणं त्याची सर्वस्वी जिम्मेदारी दीक्षित साहेबावर आहे नगरपालिकेची, ज्याची सेवक म्हणून भरती झालेली. आज रनिंग दोन कामं चालू आहेत. एकाची तारीख तेरा तारीख होती शेवटची, ते सबमिशन आम्ही टेंडर दुसऱ्या तारीख अठरा तारीख चाळीस कोटीच्या टेंडरची. तर तुम्ही कुणीही टेंडर घेऊन भरून दाखवा, कुठलीही अदानी जरी कंपनी आणली तरी ती सबमिशन होत नाही. मी पाच ठिकाणाहून सबमिशन करायचा प्रयत्न करलो, पाच ठिकाणाहून, नागपूर, मुंबई, परळी, औरंगाबाद, पाच ठिकाणाहून मी टेंडर भरतोय, पण सबमिशन होत नाही. मी स्वतः पाच ठिकाणाहून टेंडर भरवले.
अठरा उद्याची अठरा
उद्याची अठरा, एकाची चाळीस कोटीच्या टेंडरची तारीख होती अठरा शेवट, आणि सोळा कोटीच्या टेंडरची तारीख संपली.
वेबसाईट बंद.
त्यासाठी वेबसाईट बंद, टेंडर कुठलंही सबमिशन होऊ शकत नाही महाराष्ट्रात. फक्त दीक्षित नावाचा माणूसच तिथं जाऊन सबमिशन करून घेऊ शकतो. यासाठी ह्या परळीतला आता तरी इलेक्शनच्या काळात भ्रष्टाचार करू नये, जनतेला सगळं मिळावं, चांगले काम व्हावं, कमीत कमी तीन महिने तरी.
दीक्षित भरू शकते असं काय त्याच्यामध्ये काय असतं? दीक्षित भरू शकतो टेंडर.
ते वेबसाईट तेच त्यांनाच ओपन करून ठेवली.
अच्छा अच्छा.
आता तुमच्या पेपरची वेबसाईट तुम्ही तुम्हीच ओपन करून ठेवणार, वा तुम्ही जर केलं तर आम्हाला दिले तर भरणार, तुम्ही ते बंद करून तर भरू शकणार नाही.
नाही,
पहिलं कारण हे आहे की सध्या रनिंगचे दोन टेंडर त्याच्याबद्दल जास्त बोलणार नाही, आणि मागच्या ह्याच्यात मी जनहित याचिका दाखल करणार आहे. आणि दुसरं, परळीमध्ये इलेक्शन लढण्याचा विषय जे आहे मला, ते आता लोक म्हणतात तुम्ही असं का काढायचं तेव्हा शंभर टक्के मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाला सगळ्यांच्या उमेदवारी मागितलेली आणि फॉर्म पण भरलेला आहे, त्याची पण कॉपी मी सोबत दिली तुम्हाला सगळ्या सोबत खालच्या शेवट खालच्या बाजूला पक्षाकडे लिगली डी डी भरून मी मागणी केली. मागच्या तीन महिन्यामध्ये माझ्या झालेल्या भेटी, झालेल्या चर्चा, घडामोडी त्या संदर्भात मला खात्री की पवार साहेब परळीची उमेदवारी मलाच देतील. कधी देतील, केव्हा देतील त्यांच्या मनात कोणाला सांगता येणार नाही, पण लवकरच माझा प्रवेश होऊन मी परळी मतदारसंघाचा दौरा सुरू करतो.
आमच्या शुभेच्छा.
परळी मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये मी भेट इलेक्शनच्या अगोदर देणार. जसं मी तुम्हाला पत्र घेऊन सांगितलं की मी सर्वांच्या भेटी घेणार, मी सर्वांच्या भेटी घेतल्या. आता मी मतदारसंघातल्या प्रत्येक गावात दौरा सुरू करतो.
प्रवेशाची तारीख काही ठरली?
प्रवेशाची तारीख पंचवीस तारखेच्या आत व्हायला पाहिजे असं या महिन्यामध्ये,
सप्टेंबर पंचवीस.
हा सप्टेंबरच्या सप्टेंबर महिन्यामध्ये प्रवेशाची तारीख.
मुंबईमध्ये प्रवेश करणार आहेत की?
प्रवेशाच्या जे दोन चर्चा चालू आहेत, आणखीन बरेच काही परळीचे लोक आहेत, नेते आहेत, ज्यांनी विधानसभेची मागणी केली. जर सोबत प्रवेश झाले तर दोन होते, परळीत होईल आणि वेगळे झाले तर मग मुंबईत होईल.
तीर्थक्षेत्र विकास योजनेच्या दोनशे शहाऐंशी कोटीपैकी किती कोटी आले?
चाळीस कोटीचं हे टेंडर आहे, बाकीचे सगळे झाले त्यांचं, एवढंच राहिलं आमचं, एवढंच लागलं.
दोनशे शहाऐंशी दोनशे ऐंशी
दोनशे शहाऐंशी मध्ये एवढंच हाती लागले आमचे, ते दोन बाकी गेले.
नाही नाही त्यांचं म्हणणं आहे की बाबा पैसे आणखी आले नाहीत.
अरे सगळे एस्टिमेट टेंडर झाले, मग बुजू झाले ते टेंडर जे ते तीर्थिका क्षेत्रातले दोनशे शहाऐंशी कोटी पैकीच आहेत.
हो, यादी चाळीस कोटी आले.
शेवटचा टप्पा.
नाही नाही, चाळीस सगळे झाले पैसे,
म्हणजे दोनशे कोटीचे टेंडर आधीच आहेत का? दोनशे कोटी झाले टेंडर.
सर्व सर्व टेंडर झाले, सगळे ऑर्डर झाले, सर्व मिळाले, बिल पण झालेले आहेत, तुम्हाला कळते पेमेंट दिलेलं. बीड जिल्ह्यामध्ये बोगस पीक विम्याचं रॅकेट आहे, तुम्हाला माहित असेल. कृषी मंत्र्याच्या जिल्ह्यामध्येच पीक विम्याचं बोगस रॅकेट आहे. मागं सोळा लोकांवर गुन्हे दाखल झाले बीड जिल्ह्यामध्ये. बोगस सात बारा आठचा उतारा काढायचा, जमिनीवर बोगस जास्त जमीन दाखवायच्या आणि ठराविक लोक आहेत. पीक विमा कोणाला मिळते? ठराविक लोकांना. त्या सोळा लोकांवर केस झालती, गुन्हा दाखल झालता. त्या सोळापैकी सोळाही अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील कुणाला अटक झाली. सोळाला सोळा ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले ते सोळा त्यांचे कार्यकर्ते. त्यामुळे कोणावरही कुणालाही अटक नाही झाली. परळी परळीसह बीड जिल्ह्यात कायदा व्यवस्थेचं परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. परळीच्या पोलिसांना आपल्याला स्वतःवर जर हल्ला झाला आणि आपण जर केस करायला गेलो तर ते केस वापस घ्यावा, वापस यावं लागतं. का तर ते पुढून असं सांगतात पोलीस की तुम्ही जर तुमचे केस केले तर ह्यांची पण केस आमच्यावर तुमच्यावर आम्ही करू. क्रॉस नाही, बोगस. तुम्ही वापस एक तर तुम्ही वापस जा, नाही मग तुमच्या दोघांवर केस होईल, आम्ही दोघांना अटक करू. ते परळीचं नगरपालिकेचे कामं चांगले झाले पाहिजे. तीर्थिका क्षेत्राच्या नावाखाली, वैद्यनाथ तीर्थिका क्षेत्राच्या नावाखाली सगळा पैसा येतो, तो ते मंदिराच्या कामाला आला पाहिजे, लोकांच्या उपयोगी आला पाहिजे, जाणाऱ्या येणारा विकास झालेला दिसला पाहिजे.
परळीमध्ये ठराविक लोकांनाच काम दिलं जातं, कुणालाच मिळून जात देत नाही. परळीमध्ये एक इलेक्ट्रिकलचं काम होतं पाटील, परळी शहरात पद्दिवे लावायचे, त्याची सुद्धा वर्क ऑर्डर आम्हाला कोर्टात जाऊन घ्यायला लागली. हायकोर्टात जाऊन हायकोर्टात सांगितलं की तुम्ही यांना का डिस्क्वालिफाय करा, कशामुळे काम देऊ शकता, सगळी कंपनी परफेक्ट बसती, हे बसती, त्याची पण ऑर्डर द्या, हायकोर्टाची ऑर्डर ऑर्डर द्या.
झाली का ऑर्डर? स्वरूप
त्यांच्या कुठं आपलं काही शकत नाही.
नाही, ऑर्डर भेटली असेल ना?
ऑर्डर भेटली, ऑर्डर भेटली कोर्टातून, हायकोर्टाच्या आदेशानं. आता काही आम्ही कामं केले त्या कामाचं बिल भेटत नाही. मग तुम्ही आता अशी परिस्थिती आहे, काम घ्यायचं मिळणार नाही, कोर्टानं ऑर्डर सांगितलं काम घेतलं पुन्हा बिल मिळणार. परळीमधल्या नगरपालिकेचे सर्व पैशाची अफरातफरी इकडे झाली. समजा तीर्थकाचे पैसे सुवर्ण जयंतीमध्ये, सुवर्ण जयंतीचे पैसे दलित वस्तीमध्ये, दलित वस्तीचे पैसे नगरपालिका फंडामध्ये, ही कुठल्याही प्रकारचा अधिकार नगरपालिकेच्या शिवला नाही. इकडले इकडे फंड इकडे फिरवायचे. ज्या हेडवर पैसे आले, ज्या कामासाठी पैसे आले त्याच कामावर पैसे द्यायची महाराष्ट्रामध्ये पद्धत आहे. तसे शासनाचे जी आर आहे. फक्त परळी नगरपालिका अशी आहे, कुठलेही पैसे कुठेही जाऊ शकतात, कुणाच्याही नावाने येऊ शकतात, कुठेही जाऊ शकतात. परळीच्या नगरपालिकेमध्ये शिस्त नावाचे प्रकार राहिलेला नाही. ज्यांना त्यांना द्यायचे त्यांनाच कामं मिळणार, दुसऱ्याला कामं मिळणार नाही. म्हणजे जसं व्यापार परळीतला बंद होत चाललाय तसे परळीतले गुत्तेदार सुद्धा परळी सोडून चाललेत. हे तुम्हाला मी अनुभवानं आणि एक्सपिरियन्स सांगतो. ठीक आहे ना, हायकोर्टची ऑर्डर द्या, हायकोर्टची ती बी देतो तुम्हाला. हायकोर्टने ऑर्डर केली, म्हणजे तुम्हाला काम घेण्यासाठी हायकोर्टात जायचं, पुन्हा काम घेतलं तर पुन्हा काम करून घेतलं बिल देणार नाही म्हणून हायकोर्टासाठी जायचं. आणि एवढं इंटरफेअर म्हणजे कुठलंही डिपार्टमेंट नाही बीड जिल्ह्यात, परळी तालुक्यात तिथं त्यांचा इंटरफेअर नाही. कुठेही कुणाचाही माणूस काम करू शकत नाही. कुठलं एम एस सी बी असू द्या, इरिगेशन असू द्या, नगरपालिका, पी डब्ल्यू डी, तुमचे आता ते आता डीपीडीसी, आता डीपीडीसी तर सगळा खेळच मांडला. घेऊन जा बिल, घेऊन पैसे घेऊन जा, कागद घेऊन जा, वीस लाख बिल रेकॉर्ड करू. डीपीडीसीचा खेळ मांडला. पंच्याहत्तर टक्के जिल्ह्याचा डीपीडीसी परळीमध्ये आहे जिल्ह्याचा. एकूण आलेल्या डीपीडीसी पेक्षा पंच्याहत्तर टक्के डीपीडीसी परळी मतदारसंघात. काम न करता बिल उचलायचं प्रोसेस चालू झालं डीपीडीसी.
तीनशे कोटी आहेत तर दोनशे पंचवीस कुणाला आहेत? परळी मतदारसंघाला. आणि पंचवीस कोटीमध्ये ते पंच्याहत्तर कोटीमध्ये सगळे तालुके मतदारसंघ आहेत. त्यामुळे आपल्याला जनहित याचिका दाखल करून मागच्या साडेसात वर्षाचा काय नगरपालिकेने केलं हे जनतेसमोर आणणं फार गरजेचं. दोन हजार अठरामध्ये एजी कंस्ट्रक्शनला काम दिलं, ते एजी कंस्ट्रक्शनला केंद्र शासनाच्या याच्यामध्ये ब्लॅकलिस्टला कंपनी, तरी त्यांना काम दिलं नगरपालिका, बहुतेक सत्त्याण्णव करोडचं असेल. म्हणजे परळीमध्ये पत्रकार जर सोडलं तर कुणी मला सुरक्षित दिसत नाही.
असं वाटतंय फक्त, असं तुम्हाला वाटतंय.
पत्रकार जर सोडले तर तुम्हाला फक्त सध्या न मागता सिक्युरिटी, आम्हाला मागून सुद्धा नाही. महत्वाचा विषय पीक विम्याचं रॅकेट फार महत्वाचं आहे आणि परळीच्या नगरपालिका नगरपालिकेचा विकास तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्यानं सगळ्यांना बघितले. ज्यास पाऊ पाणी आलं त्यास परळीत पाणी भरलं, कुठे गेले एवढे करोड रुपये खर्च केले, कुठे गेले? विचारणावर पुढे येणावर गुन्हे दाखल होतेच.
कोणी रस्त्यावर उतरत नाही आता. एवढा मोठा रॅकेट आहे सगळे, पण कोणी उतर रस्त्यावर उतरायला एवढे पक्ष राजकीय पक्ष
त्याच्यामुळे मी आता जनहित याचिका दाखल करणार परळी नगरपालिकेच्या विरोधात.
मग तुम्ही जनहित याचिका जनहित याचिका तर दाखल करायला लागलात, पण याच्याविषयी परत जन आंदोलन उभं करणार या प्रश्नावर या प्रश्नावर.
काही. हा जन आंदोलन उभा करण्याची गरज आहे ना.
मी मागच्या एम एस सी बीच्या याच्यामध्ये मी स्वतः बातम्या दिल्या की परळीमध्ये उद्योग नसताना परळीचे पॉवर स्टेशन एक ते पाच मधले विक्री करून तीनशे ते चारशे कोटी सरकारनं मिळाले, पण नऊ नंबरचा प्रोजेक्ट सहाशे साठचा प्रोजेक्ट परळीमध्ये कुठं आणला? कोराडी आणि चंद्रपूरला जागाच नाही त्या पॉवर स्टेशन टाकायला. राख टाकण्यासाठी उचलण्यासाठी पैसे लागतात, आपल्या परळीमधून राख विकती. आणि जर सर्व व्यवस्थितच निर्मित झाली आणि जर लाईन एखादी कट झाली तर सगळा मराठा अंधारच आहे. हे मी हे केलं, पण ते काय. आणि आपल्या मराठा विकासामध्ये नऊ नंबर घेतलं होतं, पण त्याला काही बजेट दिलं नाही. आता सहाशे साठचं बजेट बजेट कोरलेलं टेंडर पॉवर स्टेशन येत आहे आत्ता आचारसंहिता लागायच्या अगोदर, पण परळीत येत नाही.
काल परवा म्हणले ना, म्हणले ना आणणार आहे म्हणून.
म्हणजे बजेट आता कधी आणणार तुम्ही? उद्या आचारसंहिता लागेल, आचारसंहिता दहा तारखेपर्यंत लागेल ऑक्टोबर मग मग आता कधी आणणार?
त्याच्या अगोदर लागला असं वाटतं गणपती उठला की लागला असं वाटतं.
मग कधी आणणार? फक्त डीपीडीसी कंप्लीट झाली आचारसंहिता लागायच्या अगोदर, बाकी कुठलंही आता पुढचं येणार होणार नाही. त्यासाठी परळीमध्ये मी निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलाय. माझी उमेदवारीची मागणी आदरणीय पवार साहेबाला केली. आज बी त्यांच्यासोबत माझ्या चर्चा चालू आहे, भेटीगाठी चालू आहे, लवकरात लवकर निर्णय होईल. आणि परळीमध्ये निवडणूक लढण्याचं कारण एवढंच आहे, हे सर्व कामं सुरळीत झाले पाहिजे, हे सगळे अपराधपर बंद झाली पाहिजे आणि सर्वसामान्यांना काम मिळालं पाहिजे, कॉन्ट्रॅक्टरला काम मिळालं पाहिजे, मजुरांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, उद्योगधंदे आले पाहिजे.
पण थोडक्यात परळी भ्रष्टाचार मुक्त.
काही उद्योगधंदे नाही, सहकारी कारखाना बंद आहे, तिथल्या लोकांचे पगारी नाही.
पण उद्याच्याला तुमची सत्ता आली तर तुम्ही कार्यकर्ता म्हणताल कामं केल्याशिवाय पैसे घ्यायचे नाहीत, पण त्यांच्याकडून फुकट भेटायला ते काम न करता पैसे भेटतात त्यांच्याकडून.
आम्ही कामं करून पैसे घ्या म्हणून
त्यांचं सोपं आहे ना मग लोकायला काम न करता पैसे वीस वीस लाख रुपये घेऊन चालले म्हणत काय.
मी आम्ही मतदारसंघात परळीमध्ये उभा टाकलो म्हणजे गंगा जमुना सरस्वती आणणार नाही. जे काय आहे परळीत आलेलं येणारं हे सुरळीत चाललं पाहिजे. सर्वांच्या विचारानं सर्वांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. सर्व लोक परळीमध्ये काय म्हणते उपजीविका सगळ्याची भागली पाहिजे ना. जनजीवन जर सुरळीत चाललं तर ठीक आहे, नाहीतर काय तुम्ही एकच माणूस दहाच लोक जर एका डिपार्टमेंटमध्ये मोठे होत गेले, बाकीच्या नव्वद लोकांनी काय करायचं? आणि सगळ्या नंबर दोनच्या धंद्यावर ताबे आहेत, राख असेल वाळू असेल सगळे, कुणाचाही दुसऱ्याचा नाही. जिकडे तिकडे माणसं नेमलेले, तांदूळ गव्हासाठी वेगळे, रेतीसाठी वेगळे, राखासाठी वेगळे, डीपी शोधण्यासाठी वेगळे, नगरपालिकेसाठी वेगळे, प्रत्येक ठिकाणी जशा शासकीय नेमणुकाच्या संजय गांधी फॉर्म भरून घेणे तसं ह्यांच्या पैसे खाण्यासाठी सगळ्या यंत्रणा तिथे तरी लावून टाकल्या सज्ज. पाच सहा पाच सहा माणसं सगळीकडे.
कोर्टाची लढाई तर चालत राहील, पण जन आंदोलन उभा टाकलं पाहिजे.
आमचं परळीच्या जनतेला आवाहन करतो आम्ही, रस्त्यावर या, उतरा, घाबरू नका.
लोक कसे येतील हो? तुम्ही आधी पुढे झालं पाहिजे ना.
आम्ही तर पुढे येणार, आम्ही येणार.
लोक कसे येतील? हा मग
हो
लोक
साडेसात साडेसात वर्षात तुम्ही कधीच हे विषय काढला नाही ना, आता काढायला या तुम्ही.
शंभर टक्के.
साडेसात वर्षात तुम्ही अगोदरच जे केलं असं एवढं झालं नसतं ना नगरपालिकेत.
नाही नाही झालं ना, काढलं ना, प्रत्येकाने काढत राहिला.
आहे.
हो आता हे आता काय म्हणतात त्याला, ते डोक्याच्या वर गेलं म्हणून आम्ही आता आम्ही निर्णय घेतला की तो इलेक्शन लढूनच आपल्या सुरू करावं लागेल.
राजेश मन मग निवडणूकच्या तोंडावरच का?
हा, निवडणूक लढवायचीच ना.
नाही ना, अगोदर हे तुम्ही
हो,
हो, आता उद्या जर आचारसंहिता लागायला तर उपयोग काय?
केलं असतं तर ते त्याला आळा बसला असता ना त्या गोष्टीला.
आम्ही तर काय परिस्थिती तुमच्यासमोर आणून ठेवली. आज त्या टेंडरमध्ये घडलं ना आमच्यासोबत, आमच्यासोबत तुमच्या समोर आजच्या टेंडरमध्ये घडलं आमच्यासोबत.
मग रस्त्यावरची काय लढाई लढणार हे महत्वाचं.
आम्ही रस्त्यावर उतरून नगर परिषदेचं आंदोलन करतो. आता तुम्ही सांगा, आम्ही लगेच उद्या करतो.
आहे का? या, तुम्ही
तुम्ही ठरवायचं असते,
तुमचा सपोर्ट सरकार लागेल
सांगायचं, तुम्ही
तुम्ही तुम्ही ठरवायचं.
ना, तुमचं सहकार्य लागेल ना.
तारीख द्यायची, आम्ही उद्या फोकस करायची आहे का?
आम्ही तर आहे तुमच्यासोबत.
हो, सगळ्या सहकार्य लागेल.
अहो, कधी बी आम्ही तुमच्या सोबत येत, तुम्ही फक्त तारीख सांगा तुम्ही.
मग रस्त्यावर उतरल्याशिवाय परळीच्या जनतेला न्याय मिळणार नाही. त्यासाठी आम्ही योग्य वेळी रस्त्यावर उतरू.
आहे का? आचारसंहिता लागल्यास पुन्हा काय आंदोलन करू?
उतरावं लागेल, आचारसंहिता उतरावं लागेल, थांबावं लागेल सगळं. नगरपालिकेसमोर धरणे आंदोलन करू.
ते शब्द काय बरोबर वाटत नाही भाऊ, योग्य वेळ आल्यास.
हा, योग्य. आता वेळ निघून बी गेली तरी अजून योग्य वेळ यायचीच राहिली अजून.
आम्ही नगरपालिका धरणे आंदोलन करू.
हा, असं.
हो, तारीख सांगा ना एखादी.
आम्ही तुम्हाला तारीख कळतो नाही, करावं लागेल, त्यांचं करावं लागेल.
निवेदन दिलं.
आम्ही आता ते
पीक विमा
पीक विमा कृषी मंत्र्याला त्याची माहिती आमच्याकडे काय माहिती.
तुम्ही काय पाठपुरावा घ्यायला पाहिजे ना.
हो, पीक विम्याचे पैसे कधी मिळणार कृषी मंत्री सांगू शकेल.
तुम्ही पाठपुरावा काय केला का आजपर्यंत?
पीक विम्याचं हे झालं आमच्याकडे आहे माहिती, बोगस राखे त्यांना उचलले तेव्हा सोळा जणांवर गुन्हे दाखल झाले.
चलो, झालं का?
तुम्हाला दिले सगळे पेपर सगळे, आणखी कोणाला काही पाहिजे घ्या.
आता माहिती सांगितली तुम्ही.